मी विद्यार्थ्यांसाठी सांगतो, I A S म्हणजे काय? इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, ज्याला भारतीय प्रशासकीय सेवा असं म्हटलं जातं. याचा इतिहास या इंग्रजांच्या राजवट राजवटीमध्ये आहे. इंग्रजांच्या काळामध्ये इंडियन सिव्हिल सर्व्हिस होतं. तुम्ही लोकांनी कधी वाचलं असेल, I C S म्हणायचे त्यावेळी. आणि ही I C S सुरुवातीच्या काळामध्ये ही फक्त इंग्लंड इंग्लंडमधले लोक देऊ शकायचे आणि तिथले लोक I C S pass झालेले भारतामध्ये येऊन अतिशय वरिष्ठ पदांवर, तुम्ही ऐकलं असेल गव्हर्नर जनरल, गव्हर्नर, व्हाईसरॉय या पदांवर हे लोक त्यावेळी I C S officers काम करायचे. आपला देश स्वतंत्र झाला, I C S I A S झालं आणि I A S ही भारतातली सगळ्यात मोठी नागरी सेवा आहे. म्हणजे याच्यापेक्षा मोठी सर्व्हिस भारतामध्ये नाही I A एसपेक्षा. मग I A S सोबत I P S आपण ऐकलं, इंडियन पोलीस सर्व्हिस असते, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस असते, इंडियन फॉरेन सर्व्हिस असते, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस असते, इंडियन रेल्वे सर्व्हिस असते, कस्टम्स, अनेक सर्व्हिसेस आहेत. पण सगळ्यात मोठं मानलं जातं ही इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस. आणि मी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी माझी I A एसमध्ये निवड निवड झाली, माझी मागची एकवीस वर्षाची नोकरी ही ग्रामविकास विभागामध्ये झाली. आणि ह्या पदावर काम करत असताना ज्यावेळी खेड्यापाड्यांमध्ये, गावांमध्ये ज्यावेळी जायचो तर लोकांशी अतिशय जवळची, ज्याला म्हणतो ना ऋणानुबंध लोकांशी जुळले, कामाच्या पद्धतीमुळे असेल, एक आत्मीयतेमुळे असेल, एक पॉझिटिव्हिटीमुळे असेल. आणि पूर्ण आयुष्य आतापर्यंत एकवीस वर्ष नोकरी ग्रामविकास विभागामध्ये केली, त्याचाही फायदा या माझ्या परीक्षेमध्ये, माझ्या इंटरव्ह्यूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मला झाला. आणि आता ज्यावेळी आपण एकदा I A S होतो तर I A S झाल्यानंतर तुम्हाला कुठले डिपार्टमेंट राहत नाही. तुम्ही महाराष्ट्रातले जे सगळे डिपार्टमेंट्स आहेत त्या कुठल्याही डिपार्टमेंटच्या प्रमुख पदावर त्या ठिकाणी काम करू शकता. मी सांगितल्याप्रमाणे ग्रामविकास विभागामधून आता माझी नियुक्ती ॲडिशनल कमिशनर म्हणून झाली आहे. मी आता महसूल विभागात आहे. मी आता एका म्हणजे आता जे मोजणी सिटी सर्वे आपल्याला माहीत असेल, या विभागाचं जे आमचं राज्याचं कार्यालय आहे त्या ठिकाणी मी ॲडिशनल कमिशनर म्हणून नुकताच जॉईन झालो पंधरा दिवसापूर्वी. आणि आता मी मल्टिपल डिपार्टमेंटमध्ये काम करण्याची संधी या माझ्या अकरा वर्षाच्या टेन्युअरमध्ये I एसच्या मला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मी निश्चितपणे सांगतो, मागच्या एक महिन्याभरातला जो माझा प्रवास आहे किंवा अनुभव आहे, मला किमान तीन चार हजार फोन हे मागच्या महिन्याभरामध्ये आले असतील. पहिल्या आठ दिवसात तीन एक हजार फोन आले असतील. आणि अतिशय म्हणजे मनापासून आनंद ज्यावेळी वाटला, ज्यावेळी माझे मित्र, माझ्या गावातले माझे हितचिंतक, गावकरी आणि ज्या कार्यक्षेत्रामध्ये मी काम केलं त्या ठिकाणचा शेतकरी साधा माणूस ज्यावेळी मला फोन करायचा, साहेब तुमचं खूप खूप अभिनंदन, तुम्ही I A S झाला, आम्हाला खूप आनंद वाटला. मी तुम्हाला खरोखरी सांगतो, आजही माझ्या अंगावर शहारा येतो. मला मोठ्या माणसाने फोन केला ना फार अप्रूप नाही वाटलं.
परंतु ज्यावेळी एखाद्या शेतकऱ्याने मला फोन केला, एखाद्या गावकऱ्याने फोन केला, त्यावेळी मला निश्चितपणे वाटलं का आपण जे काम केलं या सगळ्या लोकांचा आशीर्वाद कुठंतरी आपल्या मागं आहे, यांच्या सदिच्छा आपल्या मागं आहेत आणि तो एक जो आशीर्वाद आहे जो दिसत नव्हता, जो आशीर्वादाचा हात माझ्या पाठीवर या सगळ्याच लोकांचा होता, मला वाटतं यांनी निश्चितपणे आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी मला एक ताकद दिलेली आहे, एक आत्मविश्वास दिलेला आहे आणि त्या सगळ्याच्या जोरावर मी आज या पदावर त्या ठिकाणी विराजमान झालो. मी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी सांगू शक सांगू इच्छितो, मी होऊ शकतो तर तुमच्यातले अनेक लोक होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांचं जग विश्व फार मोठं आहे आणि अनेक विद्यार्थी विशेषतः ग्रामीण भागातले ज्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्या ठिकाणी चमकत असतात. मी ज्यावेळी एम पी एस सीमध्ये सिलेक्ट झालो, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, एम पी एस सीमध्ये जर शंभर मुलं सिलेक्ट झाली त्यातले ऐंशी टक्के मुलं ही ग्रामीण भागातले असतात. ही तुमच्या माझ्यासारखी मराठी माध्यमात शिकलेली मुलं असतात, ही तुमच्या माझ्या सारखी एक सर्वसामान्य कुटुंबातली मुलं असतात. त्यामुळे मला असं वाटतं का निश्चितपणे तुमच्यापैकी काही लोक खुणगाठ बांधू शकतात का आपल्यालाही हे करिअर त्या ठिकाणी निवडता येईल. मी ज्यावेळी विद्यापीठामध्ये अभ्यासासाठी होतो, माझ्या आजूबाजूला माझा सगळा मित्रपरिवार हा सगळा शेतकरी कुटुंबातला, मी तरी थोडा व्यापारी बॅकग्राऊंड होतं मला, सगळे शेतकरी कुटुंबातले मुलं होते आणि त्यापैकी अनेक विद्यार्थी, म्हणजे मी एक किस्सा नेहमी सांगतो विद्यापीठातला सगळ्या लोकांना, मी मागच्याही आठ दहा दिवसापूर्वी हा किस्सा मुद्दामून सांगितला. म्हणजे विद्यापीठामध्ये सिलेक्शनचं प्रमाण किती असायचं, प्रचंड अभ्यास विद्यापीठामध्ये मुलं करतात, प्रचंड, म्हणजे पंधरा तास, सोळा तास, अठरा तास रोजचा वर्ष वर्षभर त्या ठिकाणी अभ्यास मुलांचा चालतो. आणि एक आमच्याकडे विद्यापीठामध्ये फोन होता, लँडलाईन फोन, त्याच्यावर पालकांचे फोन यायचे आणि जे कोणी फोन उचलायचे ते त्या विद्यार्थ्याला जाऊन सांगायचे तुझ्या वडिलांचा फोन आलाय. तर वडिलांना तो पण सांगायचे का काका तुम्ही दहा मिनिटांनी फोन करा, मी बोलून आणतो. आणि तिथं ज्यांचे फोन येणार ते मुलं अशी लाईनमध्ये बसलेले असायचे, वाट बघत बसायचे. एकदा फोन आला त्या लँडलाईनवर आणि समोरून त्यांनी सांगितलं का अमक्या अमक्याला बोलवा. त्या फोन घेणाऱ्या मुलांनी सांगितलं काका एक काम करा, ते हॉस्टेल जरा लांब आहे, मी दहा मिनिटामध्ये बोलून आणतो, तुम्ही फोन ठेवा, दहा मिनिटांनी फोन करा, मी त्याला बोलून आणतो. त्यांनी सांगितलं नाही तुम्ही फोन चालू ठेवा म्हणे, बोलून आणा. तो म्हणाला नाही काका ते हॉस्टेल जरा लांब आहे, वेळ लागेल. आणि इथं म्हटलं ज्यांचे फोन येणार आहेत ते मुलं रांगेमध्ये उभी आहेत, त्यांचे पालक तिकडून फोन करत असतील, त्यांना फोन वेटिंगवर लागत असेल, तुम्ही फोन ठेवा. तो समोरून म्हटलं तुम्हाला माहिती आहे की मी कोण बोलतोय? तो म्हटलं कोण बोलतोय? तो म्हटलं मी डीवायएसपी बोलतोय. मग हा इकडून म्हटलं तुम्हाला माहिती आहे का मी कोण बोलतोय? तो म्हटलं मी डेप्युटी कलेक्टर बोलतोय. आणि माझ्यासमोर आता चार डीवायएसपी, आठ डेप्युटी डीवायएसपी आणि चार डेप्युटी कलेक्टर दात घासत उभे आहेत मला.
म्हणजे या पद्धतीचं सिलेक्शन मी हे का सांगतो तुम्हाला का ग्रामीण भागातली शेतकरी कुटुंबातली मुलं ही शेकडोच्या संख्येने एम पी एस सीमध्ये सिलेक्ट झालेली मी माझ्या डोळ्यांनी बघितली. माझे असंख्य मित्र प्रशासनामध्ये आहेत, म्हणजे माझे ज्युनियर्स आहेत, सिनियर्स आहेत, त्यातले आज अनेक लोक वरिष्ठ पदांवरही जाऊन पोहोचले. तर निश्चितपणे तुम्ही सुद्धा करू शकता. म्हणजे अगदी तुम्ही खुणगाट बांधा, फार काही अवघड नाही. मी मध्यंतरी शाळेच्या प्रशासनाला एक विनंती केली होती का या ठिकाणी शाळेमध्ये आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र त्या ठिकाणी सुरू करू. मला वाटतं थोडं काही काळात काही कारणांमुळे असेल तो विषय थोडा मागं पडला, पण मी या निमित्तानं स्कूल कमिटीला, अभंग सरांना आणि त्यांच्या संबंधित शिक्षकांना अतिशय मनापासून विनंती करतो का हे केंद्र तुम्ही त्या ठिकाणी सुरू करायला पाहिजे. मला वाटतं हा जो संस्कार आहे ना वाचनाचा, शिक्षणाचा, हा इथून तुम्ही घडवला ना तर मला वाटतं आपण वेगळं काहीतरी केलं ना तर वेगळं काहीतरी भविष्यात घडणार. म्हणजे आपण जर फार पारंपरिक फार ट्रॅडिशनल पद्धतीने गेलो ना फार वेगळं काही घडत नाही, हे आपल्याला सगळ्यांना समजून घ्यावं लागेल. या निमित्तानं पुन्हा आपल्याला विनंती करतो काही केंद्र तुम्ही लवकरात लवकर चालू करा. आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून याला लागेल ती मदत या ठिकाणी करणार आहे. आणि ही ग्वाही तुम्हाला यापूर्वी दिली, आजही या व्यासपीठावर पुन्हा एकदा देतो. तुम्ही केंद्र सुरू करा. आणि मला आवडेल, म्हणजे एकटा आनंद भंडारी एम पी एस सीतून क्लास वन झाला, I S झाला असं नको. मला बेल्ह्यातून असं वाटतं का चार आठ दहा मुलं प्रशासनामध्ये कुठं तरी त्या ठिकाणी गेली पाहिजे. तर या निमित्तानं हे परीक्षा केंद्र हे तुम्ही सुरू करा. विद्यार्थ्यांसाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही खूप वाचलं पाहिजे. मला असं वाटतं का मी जे सिलेक्ट झालो माझ्या दीड दोन महिन्याच्या अभ्यासावर नाही, तर माझ्या मागच्या शालेय जीवनापासून जे वाचन मी केलं त्या वाचनाच्या जोरावर मी त्या ठिकाणी या पदावर आज जाऊन पोहोचलो. तुम्हाला मी खरोखरी सांगतो, यू पी एस सी ज्यावेळी आपण परीक्षा देतो ना त्याला कुठलाही सिलेबस नाही. म्हणजे जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, काही विचारलं जाऊ शकतं. म्हणजे मी तुम्हाला माझ्या इंटरव्ह्यूचा एक किस्सा सांगतो. ज्यावेळी मी इंटरव्ह्यूला गेलो त्यावेळी मला सुरुवातीला त्यांनी सांगितलं, so Mister Bhandari, tell us something about you. हा एक प्रश्न मला त्यांनी सुरुवातीला विचारला. आता मी सांगितलं असतं मी अमका आहे, मी बेल्हेगावचा रहिवासी आहे, मी हे त्यांना अपेक्षित नव्हतं. माझा बायोडाटा त्यांच्या हातामध्ये होता. ते मला माझ्या क्वालिटीजबद्दल विचारत होते, ते माझ्या स्पेशालिटीजबद्दल मला विचारत होते. आणि पुढच्या चार वाक्यामध्ये मी उत्तर त्यांना दिलं. मला त्यांच्या चेहऱ्यावरून जाणवलं का मी जे सांगितलं त्यांना आवडलं. पुढचा प्रश्न त्यांनी मला विचारला, why you want to become an I A S officer? याही प्रश्नाचं एक जे ज्याला म्हणतो ना आपण एक डोक्यामध्ये माझ्या काही चित्र मी रंगवलेलं होतं आणि ते मी त्यावेळी सांगितलं. मला आणखीन वाटलं की यांना मी सांगितलं पटलं. त्याचा पुढचा प्रश्न त्याने मला कास्ट सेन्ससवर विचारला. Do you know caste census? Have you heard about it? आणि मग tell some positive points, tell some negative points and what is your opinion about this. आणि ह्या प्रश्नावर पुढची सात आठ मिनिट मला त्यांनी खूप टीच केलं. म्हणजे मी तुम्हाला काय सांगतो, व्हेरिएशन, व्हरायटी काय असते. आणखीन एक प्रश्न मला विचारला त्यांनी, have you heard about artificial intelligence? Yes sir. So what is the difference between artificial intelligence and human brain? माणसाच्या मेंदूमध्ये आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काय फरक आहे? सांगण्याचं तात्पर्य काय, प्रश्नाला काही मर्यादा नाही, अमर्यादा आहे.
कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि महिन्याभराच्या अभ्यासामध्ये ते साध्य करणं, ते उत्तर देणं बऱ्याच वेळा अवघड असतं. तर ही जी काही जडणघडण आहे, मी माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये जे वाचन केलं त्याचा मला प्रचंड फायदा या परीक्षेमध्ये झाला. जे शिष्यवृत्ती परीक्षा मी दिल्या, या शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये मराठी विषयाचा असेल, गणिताचा असेल, बुद्धिमत्ता चाचणीचा असेल, जो अभ्यास मी केला त्याचा प्रचंड फायदा मला या स्पर्धा परीक्षांच्या दरम्यान झाला. म्हणजे माझे अनेक मित्र ज्यावेळी एम पी एस सीची परीक्षा करायचे, बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न सोडवण्यासाठी रात्रंदिवस करायचे. मी कधीही एम पी एस सीच्या अभ्यासादरम्यान बुद्धिमत्ता चाचणीचा एकही प्रश्न सोडवला नाही. का? तर माझा पाया भक्कम आहे. चौथीमध्ये, सातवीमध्ये आमच्या कोल्हेबाईंनी, आमच्या पिंगट सरांनी आम्हाला एवढं तयार केलं होतं का आम्हाला नंतर स्पर्धा परीक्षांमध्ये याचा अभ्यास करायची गरज पडली नाही. तर मी मित्रांना सांगेल का तुम्ही स्कॉलरशिपची परीक्षा, प्रज्ञाशोध परीक्षा, गणितबोध परीक्षा ह्या सगळ्या परीक्षा कष्टाने दिल्या पाहिजे, अभ्यास करून दिल्या पाहिजे. भले तुमचा नंबर येऊ का नाही, तुम्हाला शि-, शिष्यवृत्ती मिळो का ना मिळो, परंतु या परीक्षा तुम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी द्या, अशी मी अतिशय कळकळीची मनापासून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, सूचना करतो. याचा फायदा तुम्हाला नंतर कळेल काय होतो. मी वाचनाबद्दल बोललो, आधाशासारखं वाचन मी बालपणी केलं. मी हा किस्सा नेहमी सांगतो, मी दीड दिवसामध्ये मृत्युंजय कादंबरी वाचली माझ्या पाचवी सहावीच्या वयामध्ये. आता तुमच्यापैकी किती मुलं वाचतात मला हात वर करून सांगा, कोण कोण वाचतं पुस्तक, कादंबरी? प्रामाणिकपणे हात वर करा. तर सर आम्ही वाचतो. त्या कोपऱ्यामध्ये हात वर करणाऱ्यांची संख्या मला जास्त दिसते. कोणी एक जण उठून सांगा कुठलं पुस्तक वाचलं शेवटचं? कोणी एक जण सांगा कुठलं पुस्तक वाचलं,
अरे नाव सांग पुस्तकाचं.
कुठलं पुस्तक वाचलं?
हा, इकडे.
श्यामची आई. काय सांगितलं? Very good. श्यामची आईच्या एक पुस्तकाचा इतिहास माझ्या बाबतीत फार वेगळा आहे. आमच्या सरपंच साहेब बसले तिथं, वाचा आहे तुमचा, नाही नाही माझा, मी सांगणार तो किस्सा वेगळा आहे.
त्यांचा भाचा आहे ते.
चौथीला ज्यावेळी मी शिष्यवृत्तीमध्ये आलो, निलेशला आठवत असेल, आम्हाला बेल्हे ग्रामपंचायतीने आमच्या सत्कारामध्ये श्यामची आई पुस्तक दिलं होतं. ते माझ्याकडे आजही आहे. मी ज्यावेळी ते पुस्तक उघडतो ना, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती झा-, झाल्याबद्दल बेल्हे ग्रामपंचायतच्या वतीने सप्रेम भेट, ते पुस्तक श्यामची आई माझ्याकडे आजही आहे. आणि मला आनंद वाटला त्या मुलांनी श्यामची आई, म्हणजे मला असं वाटतं की श्यामची आई पुस्तक ग्रामपंचायतीने दिलं, मी वाचून काढलं आणि तिथून पुढे वाचनाचा प्रवास सुरू झाला. आयुष्यामध्ये शेकडो पुस्तकं वाचली, मी आजही वाचतो. मराठी वृत्तपत्र वाचतो, इंग्रजी वृत्तपत्र वाचतो, म्हणजे अनेक पेपर, हिंदूसारखं इंग्लिश वृत्तपत्र नियमितपणे, टाइम्स ऑफ इंडिया असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, लोकसत्ता असेल, सकाळ, अनेक वृत्तपत्र त्या ठिकाणी आजही सवय लागून गेली का आपलं. आता मी येता येता तीन पेपर वाचून आलो गाडीमध्ये बसल्यावर. मी आता येता येता हिंदू वाचला, सकाळ वाचला, लोकसत्ता वाचला. म्हणजे ती सवय अशी लागली का वाचलं पाहिजे.
हा, शेकडो शेकडो पुस्तकं वाचली. मी आजच्या दिवसानिमित्त तुम्हाला एवढंच सांगेल, खूप वाचन करा. वाचायचं काय, आता तुम्ही पेपर वाचता, कसा वाचता? पेपर घेता, डायरेक्ट उलटा करता, क्रिकेटमध्ये काय झालं ते वाचता, बरोबर आहे ना? भारत जिंकला का हरला, कुणाला हरवलं, कुणी किती रन केल्या. मला असं वाटतं खरं ज्ञान इथून नाही मिळत. पेपरच्या आतमध्ये सहाव्या पानावर, आठव्या पानावर संपादकीय नावाचं एक आर्टिकल असतं, एडिटोरियल ज्याला म्हणतात, ते तुम्ही वाचायला सुरुवात करा. त्यातला जो दर्जेदार आशयपूर्ण जे लिखाण आहे ना ते तुम्ही वाचलं पाहिजे. खूप पुस्तकं वाचा, स्वातंत्र्याचा आपला इतिहास वाचा, जगाचा इतिहास वाचा, आपली राज्यघटना वाचा, स्वातंत्र्य मिळाल्यापासून आत्तापर्यंतचा जो देशाचा प्रवास आहे, राज्याचा प्रवास आहे, तो त्या ठिकाणी वाचा. देशाची अर्थव्यवस्था कशी आहे, भारत जगाच्या नकाशावर कुठं आहे हे वाचा. मला वाटतं याचा फायदा निश्चितपणे तुम्हाला त्या ठिकाणी होणार आहे. आणि माझी पत्नी आता बोलता बोलता म्हटली का बेल्हेकर कुठे कुठे भेटतात तेही सांगा. आमच्या बाबतीत दोन तीन फार भारी किस्से झाले. कुठेही गेलो का बेल्ह्याचा माणूस मला भेटतो. मी एका जम्मू काश्मीरला फिरायला गेलो, श्रीनगरला एका हॉटेलमध्ये बसलो असताना शेजारी मराठी माणसं बोलताना दिसली. तर एखाद्या म्हणजे परक्या मुलखामध्ये आपला मराठी माणूस कोण बोलतो की एकदम आपुलकी वाटतंय. आम्ही विचारलं कुठले काय, ते म्हणे आम्ही पुण्याचे. तर पुण्याचे कुठले? ते म्हणे आम्ही पण पुण्याचे. पुण्याचे कुठले? जुन्नर तालुक्यातले. जरा जवळचं वाटलं, आम्ही पण जुन्नर तालुक्यातले. जुन्नर तालुक्यातले कुठले? आळे फाट्याचे. अरे म्हणलं मी तिथलाच आहे. कुठलं गाव? ते म्हणले बेल्ह्याचा. म्हणलं मी बेल्ह्याचाच आहे. तर बेल्ह्याचा माणूस मला श्रीनगरमध्ये भेटला. मी मागच्या वर्षी आसामला गेलो होतो. आसामला गुवाहाटीच्या तिथं एक केंद्र सरकारची एक स्पोर्ट्स अकॅडमी आहे, नॅशनल स्पोर्ट्स अकॅडमी आहे. त्या अकॅडमीमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही फिरायला गेलो, स्मिता सोबत होती. आणि तिथं गेल्यानंतर त्या स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये एक मोठं ग्राउंड होतं सायकलचं, आणि मी थोडं मागं राहिलो होतो. माझ्यासोबत एक आमचे सहकारी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, तेही I S म्हणून रिटायर झाले, ते सोबत होते माझ्या. त्यांनी सांगितलं, आनंद तुमच्या गावाला येत म्हणे इथे. मला एकदम आश्चर्य वाटलं, मला आसाममध्ये एका कोपऱ्यात माझा गाववाला. मी तिथं गेलो, ते आपले ते एक स्पोर्ट्स टीचर आहेत, बेल्ह्याचेच आहेत, बांगर म्हणून. हां, ते मला रोकडे का बांगर? रोकडे. हा, रोकडे. हां, मंगेश, ते तुमच्या वडिलांची ओळख सांगितली त्यांनी मला. मारुतीशेठ गुंजाळ ओळखतं का म्हणे? हो, त्यांच्याच घरासमोर राहतो म्हटलं आम्ही, त्यांच्या दुकानासमोर राहतो. तर ते मला तिथे भेटले. बेल्ह्याचा माणूस मला कुठे भेटला? श्रीनगरमध्ये भेटला. बेल्ह्याचा माणूस मला कुठे भेटला? आसाममध्ये भेटला. म्हणजे माझी मिसेस मला नेहमी म्हणते, तुमचं एवढंसं गाव आहे, कुठेही गेलं का बेल्ह्याचा माणूस कसा भेटतो? तर करू शकता तुम्ही. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे. आणि मी या निमित्तानं पुन्हा एकदा विनंती करेल ह्या आमच्या शिक्षकांना स्पर्धा परीक्षा केंद्र आपण सुरू करू. मला या निमित्तानं ग्रामपंचायतला एक विनंती करायची, मला मीच पुढाकार घेणार आहे, मीच तुम्हाला मदत करणार आहे. आपल्या गावचं वाचनालय बंद झालं याचं मला मनापासून वाईट वाटतं, मनापासून. ते वाचनालय आपल्याला सुरू केलं पाहिजे. नुसतं वाचनालय सुरू करून उपयोग नाही, तर तिथं वाचकांची संख्या आपल्याला वाढवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. जर वाचलं तर संवेदनशीलता निर्माण होते, वाचलं तर सर्जनशीलता निर्माण होते, वाचलं संस्कार निर्माण होतो. मला वाटतं वाचनाचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. हम्म वाचाल तर वाचाल, वाचा. हायस्कूलला सुद्धा विनंती आहे, मध्ये एक दोन तीन वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही अनेक पुस्तकं शाळेला डोनेट केली हायस्कूलला. आमचा एक मित्र मनोज सेलोत, त्यांनी एकट्याने तीन साडेतीनशे पुस्तकं दिली. त्या पुस्तकांचं मला माहीत नाही काय झालंय. ती पुस्तकं आपण कपाटात ठेवू नये विद्यार्थी.